गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्या माणसाने आपल्या शरीरावर विजय मिळवला आहे ना, ज्याच्या अंतःकरण शुद्ध आहे आणि जो आपल्या मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो ना, असा माणूस असतो ना, तो नेहमी कर्म करत असला ना तरीही कर्मापासून तो अलिप्त असतो. म्हणजेच काय, म्हणजेच मनुष्य जेव्हा कर्म करतो तेव्हा बघा या शरीराने तो कर्म करतो असं वाटतं आपल्याला, पण खरा मनुष्य आहे ना तो शरीराने कधीच कर्म करत नसतो, तो त्याच्या मनाने कर्म करत असतो. आणि जो व्यक्ती या मनाने जर कर्म करत असेल ना तर तो वासनेपासून मुक्त झालेला असतो, वासनेपासून अलिप्त झालेला असतो. आणि या आजच्या या निरूपणामध्ये आपण हेच पाहणार आहोत, जर पती पत्नीमध्ये जर शरीर संबंध झाल्यामुळं भक्तीवर नक्की परिणाम फरक पडतो का? बघा अनेक बघा भक्तांचे हे प्रश्न आहेत की या वासनेचा भक्तीवर फरक पडत असतो का, वासनेमुळं भक्ती कमी होत असते का? बघा या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या निरूपणामध्ये मिळणार आहेत. सकाळी सकाळी एक पत्नी एका गुरुजवळ जाते आणि गुरूंना म्हणते, गुरुजी माझं मन आहे ना देवाच्या भक्तीमध्ये गुंतून गेलं आहे. तेव्हा गुरु म्हणाले, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. पण गुरूंजवळ आलेली ही पत्नी म्हणाली, पण गुरुजी माझ्या पतीचं मन अजून देवामध्ये लागलेलं नाही, ते नेहमी क्रूर कर्म करत असतात, नेहमी वासनेमध्ये गुंतलेले असतात. माझे पती आहेत ना माझ्याजवळ येऊन त्यांचं प्रेम व्यक्त करत असतात. गुरुजी माझं आता वासनेवरील प्रेम आहे ना ते हटलं गेलं आहे, पण माझ्या पतीचं मन आहे ना ते वासनेमध्ये अडकून राहिलेलं आहे. मला तर आता ब्रह्मचारी म्हणून राहायचं आहे, पण माझे पती आहेत ना ते ब्रह्मचारी होऊ शकत नाही. यावर मी काय करू मला काही समजत नाही. बघा त्या पत्नीनं बघा त्या गुरुला विचारलं, बघा माझं मन अशांत झालं आहे, माझं मन खूप नकारात्मक होत आहे. जेव्हा माझे पती वासना घेऊन माझ्यासमोर येतात ना तेव्हा माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवतात. यामुळं माझं मन आहे ना ते बेचैन होऊन जातं की या कारणामुळं माझ्या मनात बसलेला जो देव आहे ना तो निघून तर जाणार नाही ना, अशी मला भीती वाटत असते. बघा, आपल्या जीवनात सुद्धा आपल्याला हे असे प्रश्न नक्कीच पडत असतात. काही स्त्रिया असतात, काही पुरुष असतात, त्यांनासुद्धा त्यांचं मन एवढं परमेश्वरामध्ये लागतं ना, या शारीरिक संबंधावरून त्यांचं मन उडून जातं. पण कधीकधी नाविलाज असतो. बघा, एकाची सहमती असते, दुसऱ्याची सहमती नसते, पण त्याच्यामध्ये भांडणच होतात ना. बघा, या जगामध्ये जास्तीत जास्त भांडणं होण्याचे कारण आहे ना तो संशय, शारीरिक संबंध, या दोन कारणांमुळं सर्वात जास्त भांडणं होतात. पण ही कारणं बघा समाजाच्या पुढे येतात का? कधीच येत नाही. समर्थ कृपेने या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, पती पत्नीचं नातं आहे ना जर अखंड टिकून राहण्यासाठी दोघांची सहमती आवश्यक असते ना. कोणतंही कार्य असो, कुठेही जायचं असो, पती पत्नीचं जेव्हा एक मत असतं ना तेव्हा ते संसारसुद्धा सुंदर होतो आणि जीवनामध्ये आनंदसुद्धा निर्माण होत असतो. बघा, ती पत्नी बघा त्या साधूला म्हणू लागली, त्या गुरूंना म्हणू लागली, यामुळं माझं मन आहे ना बेचैन होऊन जातं, कारण माझ्या या मनामध्ये जो बसलेला देव आहे, मनामध्ये बसलेले जे सद्गुरू आहेत ना ते निघून तर जाणार नाही ना, अशी मला वारंवार भीती वाटत असते. असा हा प्रश्न त्या पत्नीनं गुरूंना विचारला की जेव्हा पती शारीरिक संबंध बघा तिच्याजवळ येतो तेव्हा माझ्या मनाला ते पटत नाही, मी अशुद्ध झाल्यासारखं मला वाटत असतं, यावर मला तुम्ही उपाय सांगा. बघा, माझ्या मनामध्ये भगवत भक्ती जागी झाली आहे आणि देवाच्या प्रती माझ्या मनामध्ये भयंकर प्रेम आहे. बघा, हा प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणांच्या मनात देखील असू शकतो, पण खूप स्त्रियांच्या मनात हा प्रश्न असू शकतो, पुरुषांच्या मनात सुद्धा असू शकतो, पण तुम्ही कोणाजवळ ही गोष्ट बोलू शकत नाही. कारण का? कारण कोणासमोर व्यक्तही होऊ शकत नाही. कारण हा प्रश्न आहे ना थोडा वेगळा आहे, अवघड आहे, त्यामुळं तुम्हाला काही संकोच वाटू शकतो. पण आज या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या निरूपणामध्ये मिळणार आहेत.
त्या पत्नीनं जेव्हा हे प्रश्न गुरूंना विचारले तेव्हा गुरूंनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या पत्नीला या गोष्टी समजावून सांगितल्या, ज्यामुळं तिच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं तिला मिळाली. गुरु पत्नीला म्हणाले की तू खूप चांगली आहेस, कारण तू तुझ्या देवाच्या भक्तीमध्ये शरण गेली आहेस. तुझं मन आहे ना अतिशय शुद्ध आहे, देव तुझ्या हृदयामध्ये आहे आणि देवाचा आशीर्वाद आहे ना सदैव तुझ्यासोबत आहे. पण तुझा जो पती आहे ना त्याचा अजूनही मन या विश्वामध्ये आहे आणि तू जर तो तुझ्या जवळ आल्यावर त्याला लांब जर तू केलंस ना तर तुझा पती एक दिवस बाहेरच्या परक्या स्त्रीचा गुलाम होऊन जाईल. बघा, मग तुझा पती आहे ना दुसऱ्या स्त्रियांच्या पाठी लागेल. त्यामुळं तुझ्या शरीरामध्ये बघा वासना नाही आहे, पण तुझ्या पतीच्या शरीरामध्ये तर वासना आहे ना. आणि पती पत्नी जवळच या गोष्टीसाठी जाऊ शकतो आणि तू देखील या गोष्टीसाठी त्याला नकार दिला ना तर त्याला त्याचं चरित्र खराब होऊन जाईल. त्यामुळं हा तुझा धर्म आहे, ही नैसर्गिक गोष्ट आहे. तुला माहीत आहे का, मीराबाईचं देखील असंच झालं होतं. बघा, मीराबाईचा हा विवाह लहानपणी कृष्णासोबत झाला होता आणि मीराबाईंना गोपाळांना आपलं पती मानलं होतं. तरीही मोठेपणी मीराबाईच्या आई वडिलांनी तिचा विवाह कृष्णासोबत केला का? बघा, तिचा विवाह भोज राजासोबत केला होता. बघा, जे राणांचे पुत्र होते आणि रीतीप्रमाणे जेव्हा मीराबाईंना एका खोलीमध्ये बसवलं गेलं, एक दिवा लावला गेला, जी दुनियेची रीत आहे. मीराच्या डोक्यावर पदर होता आणि तेव्हा त्यांचं पहिलं मिलन होणार होतं. जेव्हा भोजराज मीराबाई त्यांच्या खोलीमध्ये येतात तेव्हा मीराबाईंनी आपल्या डोक्यावरील पदर हटवला आणि भोजराज यांना प्रश्न विचारला, ही दुनिया म्हणते की तुम्ही माझे पती आहात, ही दुनिया म्हणते की तुम्ही माझे पती आहात, पण माझी अंतरात्मा बोलते की माझे पती आहेत ना ते फक्त shrikrishna स्वारी आहेत. माझ्या मनावर, माझ्या प्राणांवर फक्त आणि फक्त श्रीकृष्णांचा अधिकार आहे. पण या व्यावहारिक जगामध्ये तुम्ही माझे पती बनला आहात ना, दुनिया तर हेच मानत आहे की तुम्हीच माझे पती आहात, पण shrikrishna खरे माझे पती आहेत. ही गोष्ट फक्त माझ्या मनालाच माहीत आहे आणि माझ्या मनातील गोष्टी फक्त आणि फक्त मग त्यांनाच माहीत असतील, तुम्हाला यातलं काहीच कळणार नाही.
त्यामुळं माझ्या मनावर, माझ्या श्वासावर, माझ्या हृदयावर फक्त श्रीकृष्णांचा अधिकार आहे. पण तुम्ही जर तुमची पत्नी मानलं आहे तर तुमच्या समोर माझं हे शरीर आहे. तुम्हाला जर शरीराची भूक असेल ना तर तुम्ही माझ्या शरीराचा उपयोग करून घ्या, तुमच्या शरीराची भूक मिटवू शकता. पण या गोष्टीपासून मी तुम्हाला अडवणार सुद्धा नाही. तुमच्या शरीराची भूक आहे ना, तुम्ही माझ्यापासून मिटवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या हृदयावर, माझ्या मनावर, माझ्या श्वासावर फक्त आणि फक्त माझ्या गोपाळाचा हक्क आहे. त्यामुळं या गोष्टीतून हे सिद्ध होतं की तुमचे पती वासना या गोष्टीसाठी तरसत असतील तर त्यांना हळूहळू प्रेमानं, तुमच्या पद्धतीनं भजनामध्ये, सत्संगामध्ये, भक्ती मार्गामध्ये तुम्ही त्यांचं मन वळवा. हळूहळू त्यांच्या मनाला देखील बदला. बघा ते गुरु, बघा त्या स्त्रीला सांगत आहेत, जर तू हाच विचार करत बसलीस ना की माझं मन तर भक्ती मार्गात आहे, पण वासनेसाठी माझे पती माझ्याकडे येतात, त्यामुळं मी अशुद्ध होईल किंवा माझ्या मनातील देव निघून जाईल, हा तुझा गैरसमज आहे. तू तुझ्या मनातून दूर कर. ही नैसर्गिक गोष्ट आहे. तुझा हा धर्मच आहे ना की तू तुझ्या पतीला आनंदी ठेवलं पाहिजे, त्याला खुश ठेवलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, भक्तीच्या शक्तीनं मन बदललं जाऊ शकतं. तुझ्या मनामध्ये देव बसला आहे ना, तू खूप भक्ती करणारी मुलगी आहेस, पण या सर्व गोष्टींमध्ये तू जर तुझ्या पतीला सोडून गेलीस तर तुझ्या जीवनाला काहीच अर्थ राहिला नाही. आणि त्याचमुळं हळूहळू तू तुझ्या परिवाराला, तुझ्या पतीला, तुझ्या मुलांना भक्ती मार्गामध्ये घेऊन ये. बघा समर्थांनी सुद्धा हेच सांगितलं आहे ना की जेव्हा आपण श्रवणाला बसतो, बघा आपली कधीकधी पत्नी श्रवणाला जात नाही, कधीकधी आपण जातो, घरातली मुलं जात नाही, पण सर्व कुटुंब जेव्हा जाईल ना तेव्हा एक माळेमध्ये सर्व मणी गुंफले जातील. आणि जेव्हा सर्व मणी एक माळेमध्ये गुंफले जातात तेव्हा ते तुटायला बघा बघतात का, कधीच विखरले जात नाही. पण बघा 100 मणी आहेत ते बघा असे आपण जमिनीवर ठेवलेले आहेत, तर ते वेचायला किती, जमा करायला किती वेळ लागेल बरं. पण तेच 100 मणी जर माळेमध्ये आपण गुंफले तर एका क्षणात आपण ती माळ उचलू. म्हणजेच काय, म्हणजेच एकत्र परिवार आहे ना, तो एकाच ठिकाणी गुंतला ना तर त्या संसारात सुद्धा मजा असते. म्हणून त्या गुरूंनी त्या स्त्रीला सांगितलं की तू हळूहळू तुझ्या परिवाराला, तुझ्या पतीला, तुझ्या मुलांना भक्ती मार्गामध्ये घेऊन ये, त्यांना सत्संगामध्ये पाठव, त्यांना नामस्मरण करायला लाव, थोडं थोडं ध्यानाची सवय करायला लाव. तुझ्या जपाच्या प्रभावानं सर्व काही ठीक होईल. पण बघा, आत्ताची ही कलियुगातील स्त्री आहे ना, कलियुगातील पुरुष आहे, बघा थोड्या गोष्टीसाठी भक्ती मार्गामध्ये येतात आणि बघा 2-3 महिने भक्ती मार्गामध्ये टिकतात सुद्धा. पण बघा त्यांना प्रचिती जेव्हा येते ना, त्यांचे जे प्रश्न सुटू लागतात, पण त्यांचे प्रश्न सुटले ना, त्यांच्या जीवनामध्ये थोडं जरी धन त्यांच्या मनासारखं झालं ना, तर लगेच भक्तिमार्ग सोडून देतात. पण असं करून आपल्याला जमणार आहे का? आपल्याला परमेश्वराची शेवटच्या श्वासापर्यंत गरज आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत जर परमेश्वर आपल्यासोबत असेल ना, तर आपला मृत्यू जेव्हा होईल ना, तर आपल्याला नेण्यासाठी सुद्धा परमेश्वर येऊन जाईल. बघा, पण या भीतीमुळं जर तू पळून गेलीस ना, तर मी कोणत्या ना कोणत्या मंदिरामध्ये राहील, मी कुठे ना कुठे सेवा करत बाहेर राहील, पण पतीपासून दूर राहीन. पण मग तू पळून गेल्यासारखं होईल. आपल्या पतीला सोडून जाणं, आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला सोडून येणं हा तुझा धर्म नाही. तर तुझा धर्म हा आहे की तुझ्या मनात जशी भक्ती जागली आहे ना, अगदी तशीच भक्ती तुझ्या परिवाराशी, तुझ्या पतीशी, तुझ्या मुलांशी प्रेमाने गोड बोलून त्यांना ही भक्ती करायला लावणं हाच तुझा धर्म आहे. तू तुझ्या परिवाराची साथ द्यायला हवी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पती पत्नीच्या नात्यांमध्ये पती पत्नीचा एकमेकांवर अधिकार असतो आणि पती पत्नीला वंचित करू शकत नाही किंवा पत्नी पतीला वंचित करू शकत नाही आणि पती पत्नीवर गामी बनू शकत नाही किंवा पत्नी देखील पतीवर गामी बनू शकत नाही. एक गोष्ट सांगा की जर आपला पती एखाद्या परस्त्रीच्या नादाला लागला असेल तर या गोष्टीचा दोषी कोण आहे बरं? आणि जर पत्नी एखाद्या बाहेरच्या पुरुषाच्या नादी लागली असेल तर या गोष्टीचा दोषी कोण आहे बरं? याचं उत्तर तुम्हीच द्या. म्हणूनच पत्नीचा हा धर्म आहे की आपल्या पतीला सुखी ठेवावं आणि पतीचा देखील धर्म आहे की आपल्या पत्नीला सुखी ठेवावं. पत्नीला मोहिनी म्हटलं जातं ना, भगवान नारायणांनी बघा 24 अवतारांपैकी एक अवतार कोणता घेतला बरं? तर त्यांनी एक अवतार मोहिनी हा घेतला होता. आणि मोहिनी अवतार म्हणजे स्त्री. बघा यामुळं आपल्या भारतामध्ये शृंगार असतो ना, म्हणून शृंगार कोणाचा असतो बरं? तो स्त्रीचाच असतो ना. म्हणून पुरुषांचा शृंगार कधीच नसतो. स्त्रीचा शृंगार का असतो बरं? कारण पुरुषांचा का नसतो? 16 शृंगार स्त्रियांचे आहेत तर 8 संस्कार पुरुषांचे देखील आहेत ना. पूर्ण बघा ते शृंगार असतात, पूर्ण कार्य फक्त स्त्रियांजवळ असतं ना. पैंजण तिनेच घातले पाहिजेत, बघा हातातील बांगड्या तिनेच घातल्या पाहिजेत, मंगळसूत्र देखील तिनेच घातलं पाहिजे, टिकळी बिंदी काजळसुद्धा तिनेच बघा पूर्ण परिधान केलं पाहिजे, तिनंच लावलं पाहिजे, मांग हे तिनेच भरलं पाहिजे. मला आता सांगा, देवाने फक्त स्त्रियांना शृंगार दिला असेल कारण त्या शृंगाराने स्त्री सुंदर दिसली पाहिजे आणि या सुंदरतेनं आपल्या पतीला ती खुश ठेवू शकेल. बघा स्त्री तर मोहिनी आहे ना, आणि आपल्या पतीला आपल्या प्रेमानं इतकं मोहित करा ना, आपला पती आपल्याशिवाय कोणताही परस्त्री बघणार नाही. आणि जर तुमचा पती परस्त्रीगामी बनून गेला ना तर तुम्ही शृंगार नीट केला नाही किंवा तुम्ही काहीतरी चुकीचं काम केलं आहे असा त्याचा अर्थ होईल. पण आजच्या जमान्यामध्ये सगळेच नाही, पण काही स्त्री शृंगार फक्त बाहेरच्या दुनियासाठी करत असतात, पतीसाठी कधीच करत नाही. बघा आपण या कलियुगातील या जमान्यामध्ये बघतोय की बघा व्हॉट्सअप स्टेटस, बघा इंस्टाग्राम असे बरेच ॲप्लिकेशन आले आहेत. बघा एखादी स्त्री असते ना, बघा आपलं पूर्ण शरीर दाखवण्याचा प्रयत्न करते, बघा आपले वेगवेगळे स्टेटस ठेवत असते. बघा पण समर्थांनी सांगितलेलं आहे की स्त्रीनं आपल्या पतीशिवाय कोणालाही अंगप्रदर्शन करू नये. पण आजची स्त्री बघा या अशा गोष्टी करत आहे तर मग पती पत्नीमध्ये प्रेम राहील का? त्यांचा संसार सुखाचा होईल का? जर आपली मुलं, आपल्या मुली, बघा आपली पत्नी जर अशा गोष्टी करत असेल ना तर आपण श्रवणाला बसून काही फायदा आहे का? अजिबात फायदा नाही. जी स्त्री अंगप्रदर्शन करते बघा तिचा संसार सुखी होतो का? बघा कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. बघा त्यामुळं काही पुरुष आपल्या घरातील स्त्रीला सोडून आजूबाजूवाल्या स्त्रियांकडे बघतात, बरोबर आहे ना? त्यामुळं स्त्रीला कसं असलं पाहिजे तर स्त्रीला मोहिनी बनता आलं पाहिजे, जी आपल्या पतीला आनंदी ठेवू शकेल, जी आपल्या पतीच्या बघा मनाला कायम मोहित करत राहील. पण तुम्ही तुमच्या पतीच्या मनाला मोहित केलं नाही ना तर तुमचा पती आहे ना परस्त्रीच्या नादी लागू शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पती पत्नीचं नातं आहे पवित्र मानलं जातं आणि प्रेमासाठी पती पत्नीचं नातं देवाने तयार केलं आहे ना, म्हणून पत्नीनं हे केलं नाही ना तर मग तुम्ही स्वतः देवाजवळ जाऊन रडाल की माझी पत्नी माझ्यावर प्रेम करत नाही, त्याच्या आयुष्यात दुसरी बाई आहे. त्यामुळं आताच या गोष्टी लक्षात ठेवा. समस्या सगळीकडून आहेत. देवाने सांगितलं आहे ना की पती हा परमेश्वर असतो. बघा, पती पत्नीनं दोघांनी एकमेकांपासून मोहित राहिलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे देवाकडून मोहित राहिलं पाहिजे, आपल्या माणसापासून, आणि देवाशिवाय आपलं दुसरं कोणीही नाही. गुरूंनी त्या पत्नीला अजून एक गोष्ट देखील सांगितली, ती म्हणजे ते गुरु त्या पत्नीला म्हणाले, पती पत्नीची देखील एक वेळ असते, ती म्हणजे पती पत्नीनं दोघांनी एकमेकांसोबत तिथपर्यंत रमण करा जोपर्यंत तुमची मुलं आहेत ना, अजूनही लहान आहेत, तुमची बुटं तुमची चप्पल तुमच्या मुलांच्या पायात फिट बसेल ना, आणि तुमची मुलगी म्हणजेच तुमची मुलगी तिच्या आईची चप्पल चांगल्या प्रकारे तिच्या पायात घालून फिरेल, तेव्हापासून तुम्हा दोघा पती पत्नींना भोगी म्हणून नाही तर योगी बनून राहता आलं पाहिजे, योगी बनून जगता आलं पाहिजे. तुम्ही जर देवाची भक्ती करत असाल तर आपोआप पती पत्नी आपल्या मनावर कंट्रोल करू लागतील, ते त्यांच्या मनाला सांगू लागतील आपल्या जीवनाचा उद्देश वेगळा आहे. वासना किंवा काही गोष्टींसाठी आपण विवाह केलाच नव्हता, सुखी संसारासाठी काही गोष्टींवर संयम ठेवण्यासाठी विवाह केला होता ना. पण आजच्या या जमान्यामध्ये काही वेगळ्याच गोष्टी घडत आहेत, मनाची चंचलता वाढत आहे. हे सारे दोष आहेत ना याच गोष्टीमुळे घडतात की त्यांच्या आध्यात्मिक शक्ती कमी पडते. त्यांनी कधीच देवाचा ध्यान केलेलं नसतं, देवाची भक्ती केलेली नसते, कधीच कोणत्याही सत्संगामध्ये गेलेले नसतात, त्यामुळे माणसं अशी बिघडतात. आणि यासाठी आपल्या आयुष्य सत्संग हवा, आपल्या आयुष्यामध्ये श्रवण हवं, आपल्या आयुष्यामध्ये हरिभजन हवं, कीर्तन हवं. बघा, हे श्रवण ऐकायला हवं. आणि सत्संग कोणाला ऐकायला हवा बरं? तर सत्संग पती पत्नी दोघांनाही ऐकणं महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जेव्हा आपलं सर्व कुटुंब श्रवणाला बसेल ना तेव्हा खरी आपल्या संसारामध्ये मजा येणार आहे, तेव्हा आपला संसार सुंदर आणि सुखी होणार आहे. कारण काही गोष्टीसाठी दोघांची समज असणं आवश्यक आहे. एकाची समज आहे ना आणि एक या गोष्टीसाठी तयारच नाही, याला काही अर्थ आहे का? बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करू. बघा, सायकलचे दोन चाकं असतात. एक चाक असतो नीट आहे आणि दुसरा चाक असतो तो पंक्चर आहे. जर सायकलला तर दोन टायर आहेत ना, एक बघा एक टायर खराब आहे आणि बघा दुसरं सायकल आपलं लक्ष केंद्रित गाठू शकत नाही. बघा, त्यामुळं आपली पती आहे ना, पत्नीची दोघांची एक विचारधारणा असली पाहिजे, तर आपलं लक्ष आपलं प्राप्त होऊ शकतो. आणि पती आणि पत्नीमध्ये भांडण तेव्हाच होतात ना जेव्हा पतीच्या वेगळे विचार असतात आणि पत्नीचे सुद्धा वेगळे विचार असतात. त्यामुळं पती पत्नीचे हे विचार आहेत ना ते सारखेच असले पाहिजेत. आणि विचार नाही बघा, ते जेव्हा विचार मिळत नाहीत ना तेव्हा कित्येक पती पत्नीमध्ये घटस्फोट होतात, भांडणं होतात. त्यामुळे एकमेकांना समजावून घेऊन प्रत्येक पती पत्नींनी एकच विचारधारणा ठेवायला हवी आणि मग तेव्हाच पत्नी बघा त्या अर्धांगिनी होते आणि पती परमेश्वर होऊन जातो. बघा, देव तुमच्या सदैव पाठीशी आहे, तुमच्या हृदयामध्ये तुमच्या मनात वसलेला आहे. या गोष्टीवर तुमच्या देवाच्या भक्तीवर काहीही परिणाम होणार नाही. आणि अशा प्रकारे बघा गुरूंनी त्या स्त्रीला ही कथा सांगितली. समर्थांनी सांगितलेलं आहे की या कथेचं तात्पर्य काय बरं, की बघा पती पत्नीचं असतं ना, हे आयुष्य हे संसार आहे. या संसारामध्ये ही दोन चाकं आहेत ना, ती समान जर चालली ना तर तो त्यांचा संसार आहे सुखाचा होऊन जातो. पण ही दोन चाकं आहेत आणि त्या चाकांची बघा आपली दोन मुलंसुद्धा आहेत आणि ही मुलं आहेत ना ती सर्व आपला कुटुंब आहे ना तो एकत्र जर असेल ना तर पती पत्नीच्या संसारामध्ये कधीच गालबोट लागत नाही, तो संसार सुखाचाच होतो. पण प्रश्न राहिला की पती पत्नीच्या या संसारामध्ये संशय नावाचा हा राक्षस आहे ना तो काय येतो बरं, त्याचं कारण काय आहे बरं? जेव्हा आपली बघा ऐपत नसताना आपण पैसे खर्च करणे, बघा माणसाच्या जीवनामध्ये दुःख येतं कधी? जेव्हा आपल्याकडे जे नसताना ते आपण खरेदी करणं, मग जेव्हा आपल्याकडे पैसे नाहीत, मग जेव्हा आपल्याकडे पैसे नसताना आपण वेगवेगळ्या मोठ्या गोष्टी खरेदी करतो बघा, तेव्हा आपल्या जीवनामध्ये निराशाशिवाय दुसरं काही राहील का? बघा, तर प्रत्येक स्त्रीनं आपला संसार जर व्यवस्थित चालवायचा असेल ना तर आपला पती किती कमवतो, आपल्या पतीची परिस्थिती कशी आहे ते समजूनच पैसे खर्च करायला हवे. दुसरी गोष्ट, पत्नीने बघा या सोशल मीडियाद्वारे, बघा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या सर्व या सोशल मीडियाद्वारे आपला अंगप्रदर्शन कमी करायला हवं. जे अंगप्रदर्शन आपल्या पतीसोबत करू शकतो ते दुसऱ्याला दाखवण्याची काही गरज नाही. जेव्हा या गोष्टी तुमच्या मनामध्ये रुजतील ना, जेव्हा नक्की अध्यात्म काय आहे, भक्ती काय आहे, तेव्हा तुम्हाला हे कळेल ना, तेव्हा या सोशल मीडियापासून तुम्ही दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि समर्थांनी हेच सांगितलं आहे की प्रत्येक पत्नीनं एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, आपल्या शरीराची ही संपत्ती आहे ना, ती आपल्या पतीशिवाय दुसरं कोणालाही अंगप्रदर्शन करू नये. आणि या गोष्टी जेव्हा पती पत्नीला समजतील ना, तेव्हा तुमचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.